लातूर जिल्ह्यामध्ये सध्या सोशल मीडिया असो, इलेक्ट्रॉनिक मीडिया असो किंवा वृत्तपत्र असो, जिल्हाभरामध्ये सध्या एकच चर्चा आहे, ती म्हणजे संभाजी पाटील निलंगेकर यांची जनसन्मान पदयात्रा. ह्याच पदयात्रेमध्ये आपल्यासोबत युवा नेते अरविंद भाऊ पाटील निलंगेकर आहेत. आपण त्यांना विचारू की या जनसन्मान पदयात्रेचं नेमकं वेगळेपण काय. भैया, गेली चार दिवस झालं ही जनसन्मान पदयात्रा चालू आहे, नेमकं काय वेगळेपण आहे जनसन्मान पदयात्रेचं?
वेगळेपणा हेच आहे की एका लोकप्रतिनिधीला वाटलं गेल्या साडेचार पाच वर्षाचं लेखाजोखा आपली मायबाप जनतासमोर त्यांच्या चरणी त्यांच्या तिथं जवळ जाऊन अर्पण करावं, त्यांना सांगावं गेल्या पाच वर्षामध्ये जे त्यांच्या माध्यमातून विकास कामं झालेत. आणि विकास हा फक्त म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर नसेल पण बौद्धिक विकास पण जो झाला आहे ते त्यांच्यासमोर लेखाजोखा मांडण्यासाठी माननीय भैयासाहेबांनी जनता जनार्दनच्या चरणी ही विकास यात्रा, जनसन्मान यात्रा काढलेली आहे.
आज पंकजाताई मुंडे या सभे जनसन्मान यात्रेमध्ये सामील झाल्या होत्या. लोकांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात उत्साह आज दिसून आलेला आहे.
मुख्यमंत्री लाडकी बहीण भाऊ लाडकी बहीण योजनेअंतर्गत जो निलंगा मतदारसंघ असेल किंवा महाराष्ट्र असेल जो वाढता प्रतिसाद आहे आणि ज्याच्यामधनं एक नवचैतन्य, एक उत्साह महिलांच्या मध्ये जागरूक झालेला आहे. कारण ही अतिशय महत्त्वाकांक्षी योजना, त्याच्यामध्ये रक्षाबंधनावर जी भावाच्या माध्यमातून एक ओवाळणी पडलेली आहे तो उत्साह वाढला आणि त्याच पद्धतीने ह्या भावाला समर्थन, शुभेच्छा, आशीर्वाद देण्यासाठी महाराष्ट्राची रणरागिणी माननीय आमच्या महाराष्ट्राच्या नेत्या पंकजाताई मुंडे हे पण या शो पदयात्रामध्ये सामील होण्यासाठी आणि शुभेच्छा देण्यासाठी. सर्वात सोपं काम काय असतं ते नाव ठेवणं. आम्ही कुणाच्या टीका टिप्पणीला त्याला आम्ही गंभीर्याने घेत नाही. कोण टिपा टिप्पणी केलं असेल, कोण आमचा अनादर करत असेल त्याचा पण आम्ही आदर करून आम्ही पुढे चालत असतो. ह्यावर जास्त चर्चा न करता आम्हाला जे योग्य वाटतं, जनतासाठी जे समर्पित भावनेने आम्हाला जे जे काय करता येईल ते ते आम्ही करायचा प्रयत्न करतो.
आज चौथा दिवस आहे, बारा दिवसाची ही पदयात्रा आहे. येणाऱ्या काही दिवसामध्ये जसं आज पंकजाताई आल्या, आणखीन कोण प्रमुख पाहुणे या रॅलीमध्ये सहभागी होणार आहेत का?
महाराष्ट्राचे अनेक नेते, अनेक आमदार, भारतीय जनता पार्टीचे अनेक नेते या यात्रेमध्ये सहभागी होण्यासाठी येणार आहेत. आपण जसं सुरुवातीला बघितलं, आपले बसव कल्याणचे आमदार शरणू सलगर, माजी आमदार कळेकर साहेब, रमेश आप्पा कराड, गोविंदांना केंद्रे हे सर्व उपस्थित होते. आज देवणी तालुक्यात जेव्हा आम्ही प्र पदार्पण केलं तर ज्या लोकनेते माननीय मुंडे साहेबांनी देवणी तालुक्याची निर्मिती केली त्यांच्या संघर्ष कन्या पंकजा इथे आल्यात. तर पुढच्या आठ दिवसामध्ये महाराष्ट्राचे अनेक नेते, सुरेश धस अण्णा असतील, बावनकुळे साहेब असतील, दानवे साहेब असतील, तावडे साहेब असतील, असे महाराष्ट्राचे अनेक नेते ह्या आशी पदयात्रेला शुभेच्छा, आशीर्वाद देण्यासाठी आमच्याबरोबर सहभागी होणार आहेत.
या जनसन्मान पदयात्रेचा येणाऱ्या विधानसभेमध्ये कशा प्रकारे प्र प्रभाव आपल्याला दिसून येईल?
निश्चित हे आम्ही जनतेसमोर प्रत्येक लोकप्रतिनिधीचे वेगवेगळे माध्यम असतं लोकांपर्यंत त्यांनी जो काम केला, विकास कामं केलं त्याचा लेखाजोखा मांडण्यासाठी आम्हाला हे माध्यम जरा चांगलं वाटलं. भैयासाहेबाला वाटलं की त्यांनी जनतेपर्यंत पदयात्रेच्या माध्यमातून ह्यांना ज्या ह्या पदयात्रेचं त्यांनी एक टॅगलाईन दिले, विकासाची वारी जनतेच्या दारी. वारी हा शब्द उच्चार केल्यानंतर वारी आपण कशाला म्हणतो, जेव्हा पांडुरंग विठ्ठलाच्या दर्शनाला जातो तो वारी निघते. तर आमच्यासाठी ही मायबाप जनताच आमच्यासाठी विठ्ठल पांडुरंग आहे, त्यांच्या दर्शनाला जाण्यासाठी त्याच्यामुळं आम्ही ही यात्रा विकासाची लेखाजोखा यात्रा जनतेसमोर घेऊन घेण्यासाठी आम्ही जनसन्मान यात्रा काढलेली आहे.
आपण पाहिलं की अ, युवा नेते अरविंद पाटील निलंगेकर यांनी असं सांगितलेलं आहे की अ, जनतेच्या मायबाप जनता जी आहे ती आमचा विठ्ठल आहे आणि या जनतेसाठी आम्ही ही जनसन्मान यात्रा या ठिकाणी काढलेली आहे.